नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चालू घडामोडीवाला यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, पोलीस भरती, सरळ सेवा, बँकिंग, TCS, IBPS मार्फत घेतल्या जाणाऱ्या परीक्षा, MPSC, UPSC इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणाऱ्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहे PDF स्वरूपात अगदी मोफत आणि क्विज स्वरूपात टेलिग्राम चॅनलवर. त्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम चॅनलच्या लिंकला क्लिक करायचं आहे आणि जॉईन व्हायचं आहे. आणि जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आज दिनांक 11 सप्टेंबर 2025. बघा, आजचा पहिला प्रश्न आहे, दुसरी सेफ्टी ट्रेनिंग परिषद, सॉरी, दुसरी सेफ्टी ट्रेनिंग रिस्पेक्ट एम्पॉवरमेंट स्त्री परिषद 2025 कुठे आयोजित करण्यात आली होती? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, हैदराबाद. बघा, दुसरी स्त्री परिषद 2025, स्त्री म्हणजे काय? Safety training respect empowerment. Hyderabad तेलंगणाची राजधानी या ठिकाणी हिचं आयोजन केलं होतं. हैदराबाद शहर सुरक्षा परिषदे या संस्थेनं हिचा कधी उद्घाटन केलं होतं किंवा कधी आयोजन केलं होतं? 15 एप्रिल 2025ला. तर उद्देश काय आहे? महिलांच्या सुरक्षिततेवर, सक्षमीकरणावर आणि सुरक्षिततेवर लक्ष केंद्रित करणे. बघा, दुसरा प्रश्न आहे, US open 2025 महिला एकेरी विजेती कोण ठरली? तर याचं उत्तर आहे आयर्ना संबालेका. ठीक आहे, ऑप्शन सी. US open 2025 महिला एकेरीची उपविजेती कोण आहे? अमांडा ॲनिसिमोवा, ऑप्शन डी. याच्याबद्दल थोडक्यात माहिती बघू. बघा, बेलारुसी महिला टेनिसपटू आयर्ना संबालेकानं महिला एकेरीच्या अंतिम फेरीत अमांडा ॲनिसिमोवाला हिला सरळ सेटमध्ये हरवून ती विजेती ठरलेली आहे. कोणत्या ठिकाणी ही स्पर्धा झाली? न्यूयॉर्क, अमेरिका या ठिकाणी. कधी झाली? 26 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर दरम्यान मैदानी हार्ड कोर्टवर. चौथा प्रश्न बघूया, 2025 मध्ये वर्ल्ड युथ स्क्रॅबल चॅम्पियनशिप जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू कोण ठरला? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे माधव गोपाल कामत. बघा, माधव गोपाल कामत असं याचं पूर्ण नाव आहे. हा वर्ल्ड युथ स्क्रॅबल चॅम्पियनशिप हा किताब जिंकणारा पहिला भारतीय ठरलेला आहे. त्याच्यामुळे हा ऐतिहासिक विजय आहे. याचं वय आहे 14 वर्ष आणि यानं 2025ची वर्ल्ड युथ स्क्रॅबल चॅम्पियनशिप जिंकलेली आहे. आणि ही स्पर्धा झालेली आहे क्वालालंपूर, मलेशिया या ठिकाणी.
पुढचा प्रश्न बघा, पाचवा प्रश्न आहे, भारताचे 52वे सरन्यायाधीश, चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणजे CJI कोण बनले? तर अर्थातच न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे देशाचे 52वे सरन्यायाधीश बनले. एप्रिल 2025 मध्ये तत्कालीन सरन्यायाधीश न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी केंद्र सरकारकडे गवई यांच्या नावाची शिफारस केली. 14 मे 2025 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते त्यांना शपथ देण्यात आली. तर न्यायमूर्ती के. जी. बालकृष्णन यांच्यानंतर न्यायमूर्ती गवई हे चीफ जस्टिस ऑफ इंडिया बनणारे दुसरे दलित समाजातील आणि नागपूर बार असोसिएशनचे तिसरे सदस्य आहे. याआधी नागपूर बार असोसिएशनचे न्यायमूर्ती मोहम्मद हिदायतुल्ला आणि न्यायमूर्ती शरद बोबडे हे अध्यक्ष झालेले आहेत, म्हणजे सरन्यायाधीश झालेले, सॉरी अध्यक्ष म्हटलो मी. तर न्यायमूर्ती भूषण गवई यांचा अल्प परिचय बघू. त्यांचा जन्म अमरावती या ठिकाणी 24 नोव्हेंबर 1960 रोजी झाला. गवई हे केरळ आणि बिहारचे राज्यपाल राहिलेल्या रिपाई म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते रा सु उर्फ दादासाहेब गवई यांचे ज्येष्ठ पुत्र आहे. रा सु म्हणजेच रामकृष्ण सूर्यभान गवई किंवा दादासाहेब गवई असं सुद्धा. 16 मार्च 1985 साली बार असोसिएशन मध्ये ते दाखल झाले. 1987 ते 1990 मध्ये ते मुंबई हायकोर्टामध्ये त्यांची वकिली त्यांनी केली, नागपूर खंडपीठात मुंबई हायकोर्टाच्या, आणि 2000 या साली सरकारी वकील म्हणून त्यांची नियुक्ती झाली. नोव्हेंबर 2023 मध्ये हायकोर्टामध्ये अतिरिक्त न्यायाधीश झाले. नोव्हेंबर 2005 मध्ये मुंबई हायकोर्टामध्ये कायमस्वरूपी न्यायाधीश झाले. 24 मे 2019 मध्ये सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीश, 24 मे 2025 मध्ये चीफ जस्टिस ऑफ इंडिया सरन्यायाधीश म्हणून त्यांनी या पदाची शपथ घेतली. कलम 370 रद्द करण्याच्या निर्णयाचे त्यांनी समर्थन केले 2023. तर 2023 मध्ये 2016 मधील नोटबंदीचे समर्थन करण्याचा निर्णय घेतला. इलेक्टोरल बॉन्ड योजना रद्दबातल करण्याचा निर्णय 2023 या अशा महत्त्वपूर्ण निर्णय देणाऱ्या सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठामध्ये त्यांचा समावेश होता. बघा, सहावा प्रश्न आपण बघूया. भारताचे दुसरे CDS म्हणजे चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ कोण आहेत? तर ते आहेत अनिल चौहान. तर लष्कर दलातील आपण नेमणुकावर एक नजर टाकूया. अनिल चौहान हे 30वे लष्कर प्रमुख आहेत. दिनेश कुमार त्रिपाठी हे 26वे नौदल प्रमुख आहेत. तर अमरप्रीत सिंह 28वे हवाई दल प्रमुख आहेत. म्हणजे हे सध्याचे या या विभागाचे प्रमुख आहे, लष्कर, नौदल आणि हवाई दल. तर राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आहेत. हे सलग तिसऱ्यांदा यांची पुनर्नियुक्ती करण्यात आली. कॅबिनेट मंत्री पदाचा यांना दर्जा आहे. तर 2014 पासून ते या पदावर आहेत. तर अतिरिक्त राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार राजेंद्र खन्ना हे आहेत.
बघा, सातवा प्रश्न, 40वा संयुक्त राष्ट्रसंघाचा लोकसंख्या पुरस्कार 2025 कोणाला प्रदान करण्यात आला आहे? आणि हा करण्यात आलेला आहे वर्षा देशपांडे यांना, ॲडव्होकेट वर्षा देशपांडे. बघा, 40वा संयुक्त राष्ट्रसंघाचा लोकसंख्या पुरस्कार 2025 वर्षा देशपांडे. या पुरस्काराची स्थापना झाली 1981. सुवर्ण पदक, प्रमाणपत्र आणि आर्थिक स्वरूपाचं बक्षीस असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. साताऱ्याच्या ॲडव्होकेट वर्षा देशपांडे यांना हा मिळालेला आहे. यापूर्वी JRD Tata, Indira Gandhi आणि हेल्प एज इंडिया यांना हा मिळालेला आहे. पुरस्कार प्रदान करण्यात आला यांना 11 जुलै 2025 ला जागतिक लोकसंख्या दिनाच्या दिवशी न्यूयॉर्क, अमेरिका या ठिकाणी. वैयक्तिक श्रेणीमध्ये मिळालेला हा पुरस्कार स्वीकारताना युनोच्या सभागृहामध्ये त्यांनी मराठीमध्ये भाषण केलं. तर लेक लाडकी अभियान आणि दलित महिला विकास महामंडळ याची त्यांनी स्थापना केली होती. 1990 मध्ये स्थापन झालेलं, याचे त्यांनी अध्यक्षपद भूषवलेलं आहे. आठवा प्रश्न, 34वा सरस्वती सन्मान 2024 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन सी, महामहोपाध्याय साधू भीषणदास. ठीक आहे. तर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे संस्कृत विद्वान आहे. त्यांचा जन्म नांदेड या ठिकाणी झालेला आहे महाराष्ट्रात. अक्षर पुरुषोत्तम स्वामीनारायण संस्थेचे ते साधू आहे. तर त्यांच्या भारतीय तत्वज्ञानावरील स्वामीनारायण सिद्धांत सुधा या संस्कृत पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार मिळाला. आणि 2023चा पुरस्कार रौद्र सात्विकतम या मल्याळी कादंबरीसाठी प्रभा वर्मा या लेखकाला मिळालेला आहे. या पुरस्काराबाबत बघूया. 1991 पासून याची सुरुवात झाली. के के बिर्ला फाउंडेशन पुरस्कार देतो. 15 लाख रुपये, सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह असं याचं स्वरूप आहे. राज्यघटनेच्या 8व्या अनुसूचीत कोणत्याही भाषेत भारतीय नागरिकांना गेल्या 10 वर्षात प्रकाशित केलेल्या उत्कृष्ट साहित्यकृतीला दरवर्षी हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. तर यामध्ये कोणत्याही भाषेत हे खूप महत्वाचं आहे, कारण पुढचा जो पुरस्कार आहे व्यास सन्मान पुरस्कार 2024 कोणाला देण्यात आला? तर हा पुरस्कार देण्यात आला सूर्यबाला यांना. माफ करा, प्रश्न क्रमांक 9, हा सूर्यबाला, ऑप्शन बी. तर मी हे सांगत होतो की हा पुरस्कार जसं की तो कोणत्याही भाषेला, पण हा फक्त हिंदी भाषेला दिला जातो. तर याच्याबद्दल माहिती बघूया. विजेते आहेत सूर्यबाला, प्रसिद्ध हिंदी लेखिका. त्यांच्या 2018 मध्ये प्रकाशित झालेल्या कौन देश को वासी वेणू की डायरी या कादंबरीसाठी 2023 मध्ये पुष्पा भारती यांना यादे यादे और यादे या पुस्तकासाठी मिळाला.
हा पुरस्कार सुद्धा 1991 पासून के के बिर्ला फाउंडेशनने सुरुवात केलेली आहे द्यायला. 4 लाख रुपये, प्रशस्तीपत्र आणि सन्मान चिन्ह असं याचं स्वरूप आहे. तर जसं मी मागाशी म्हटलं की 10 वर्षातील हिंदी भाषेतील उत्कृष्ट साहित्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे. बाल साहित्य पुरस्कार 2025 कोणाला मिळाला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे सुरेश सावंत. युवा साहित्य पुरस्कार 2025 कोणाला मिळाला? आणि याचं उत्तर आहे प्रदीप कोकरे. बघा, बाल साहित्य पुरस्कार 2025 सुरेश सावंत यांच्या आभाळ माया या काव्यसंग्रहाला मिळाला. तर युवा साहित्य अकादमी पुरस्कार 2025 हा प्रदीप कोकरे यांच्या खोल खोल दुष्काळी डोळे या कादंबरीला मिळाला. तर 2024 चे पुरस्कार सुद्धा आपण बघू. साहित्य अकादमी युवा साहित्य पुरस्कार 2024 हा उसवन कादंबरीसाठी देवीदास सौदागर यांना मिळाला. तर साहित्य अकादमी पुरस्कार बाल साहित्य 2024 भारत सासने यांना समशेर आणि भूत बंगला या कादंबरीसाठी मिळाला. तर ही स्लाइड खूप महत्वाची, हिला वाटलं स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. बघा, पाचवा आपला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12, इंडियन प्रीमियर लीग 2025चा विजेता संघ कोणता ठरला? सांगा सांगा पटकन सांगा. RCB, royal challengers Bengaluru. ठीक आहे. 13वा प्रश्न, महिला प्रीमियर लीग WPL 2025चा विजेता संघ कोणता ठरला? तर हा ठरला मुंबई इंडियन, ऑप्शन सी. बघा, थर्ड महिला प्रीमियर लीग म्हणजेच त्याला WPL म्हणतात, वुमन्स प्रीमियर लीग 2025, म्हणजे अर्थात पहिलं 2023ला सुरू झालं, 2023, 24 आणि 25, 3 वर्ष या WPL ला झालेला आहे. मुंबई इंडियन्सच्या कर्णधार आहेत हरमनप्रीत कौर. मुंबई इंडियन्स विजेता ठरला 25ला आणि 23ला, 24ला ठरलेला होता RCB. याचं आयोजन किंवा प्रायोजक आहेत टाटा समूह. मागच्या वेळेस 24चा RCB, 2024चा मी सांगितलं, आणि या वर्षीचा 2025ची जी स्पर्धा झाली होती ती फेब्रुवारी ते मार्च 2025 मध्ये झालेली होती. बघा, MI Mumbai Indians 2023ला जिंकले, RCB 2024ला जिंकले आणि पुन्हा 25ला मुंबई इंडियन्स जिंकले आणि तीनही वेळा दिल्ली कॅपिटल ही उपविजेती राहिलेली आहे. त्यामुळे ही खूप महत्वाची. आता 2025 मधल्या काही महत्वाच्या गोष्टी बघूया. सर्वात महागडी खेळाडू कोण ठरली? सिमरन शेख, जी मूळची मुंबईची आहे, पण हिचा संघ कोणता आहे? गुजरात जायंट्स, आणि तिची किंमत होती 1.90 कोटी. ठीक आहे.
आता आपण 18व्या इंडियन प्रीमियर लीग म्हणजे IPL किंवा पुरुष IPL बद्दल बघूया. 2025 याचा कालावधी होता मार्च ते जून, म्हणजे फेब्रुवारी ते मार्च मध्ये WPL झालं, तर मार्च ते जून मध्ये IPL. तर यामध्ये 10 संघ सहभागी झाले होते आणि RCB विजेता ठरला. आपण जे आता प्रश्नात बघितलं, याचा कॅप्टन होता कर्णधार रजत पाटीदार आणि हे पहिल्यांदाच जिंकले. ठीक आहे, म्हणजे 18 IPL झाले त्याच्यात हे पहिल्यांदा जिंकले. 5 वेळा जिंकले चेन्नई सुपर किंग्स, 5 वेळा जिंकले मुंबई इंडियन्स, म्हणजे 10 वेळा हे जिंकले, इतर 7 वेळा इतर लोक जिंकले आणि आता हे 18व्या वेळी पहिल्यांदा जिंकले ते RCB. तर यामध्ये सर्वात मौल्यवान खेळाडू ठरला मुंबई इंडियन्सचा सूर्यकुमार यादव, सर्वाधिक धावा साई सुदर्शन गुजरातच्या 759 धावा, याला ऑरेंज कप दिला जातो. तर सर्वाधिक विकेट्स प्रसिद्ध कृष्णा याने घेतल्या, यानं 25 विकेट्स घेतल्या, याला पर्पल कप दिला जातो. पारितोषिक 20 कोटी रुपये यांना मिळाले. आयोजक BCCI होतं आणि सुरुवात 2008 पासून झालेले. सर्वात तरुण 14 वर्षीय सर्वात जलद शतक करणारा आणि सुपर स्ट्रायकर पुरस्कार विजेता वैभव सूर्यवंशी राजस्थान रॉयल्सचा. IPL 2025 मध्ये सर्वात महागडा खेळाडू होता रिषभ पंत, संघ होता लखनौ सुपर जायंट्स, किंमत होती 27 कोटी. आजवरचा सर्वात महागडा खेळाडू. बघा 14वा प्रश्न, I have the street a Kutti cricket story या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर या पुस्तकाचे लेखक आहे R Ashwin आणि सिद्धार्थ मोंगा. ठीक आहे. नुकतेच निधन झालेले भारताचे अँजिओप्लास्टीचे जनक कोण आहेत? तर हे आहेत डॉक्टर मॅथ्यू सॅम्युअल कलाकरीन. तर हे होते आजचे प्रश्न. आजचा व्हिडिओ खूप मोठा होतोय, त्यामुळे भेटूया थेट उद्याच्या व्हिडिओत. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much.